हॅलो मित्रांनो, सर्वांना नमस्कार, अस्सलाम वालेकुम. तर खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवतोय. तुम्ही बघू शकता इथे कसा भयंकर पाऊस चालू आहे. पाऊस दिसतोय का? इथे दिसेल तुम्हाला, इथे दिसेल बघा. इथे सगळं ओलं झालेलं आहे बघा. इथे पाऊस पडतोय, दिसतोय का पाऊस? खूप भयंकर पाऊस चालू आहे, काय समजत नाहीये कधी बंद होणार आहे काय माहित नाही, पण कंटिन्यू 2 दिवस झाले हा पाऊस सुरू आहे. तर म्हटलं चला आज घरी आहोत आपण, निवांत आहोत, तर आपण हे करूया. हे बघा इथं टॉवेल वगैरे टाकली वाळण्यासाठी. तर माझ्या हातामध्ये कॉफी आहे. मी म्हटलं चला एक थोडासा छोटासा ब्लॉग बनवूया तुमच्यासोबत, की कसं काय, तुम्ही कसे आहात. खूप दिवसांनी बनवतोय व्हिडिओ, म्हणून म्हटलं आज इच्छा झाली की चला आपण बनवूया. तर इथे बघा तुमच्या सना वहिनी काय चाललंय
कपडे धुतले.
बघा, इकडे बघा जरा, इकडे पारूचा चेहरा दाखवा तुमचा सकाळ सकाळ.
ए नको,
<laughs>
तुमचेच पांढरे कपडे भिजवले होते ते धुवू राहिले.
छान.
असं दाखवू नका मला.
तर असंच तर अशा प्रकारे सकाळ सकाळी कपडे धुवायचे सुरू आहेत आणि इकडे मस्तपैकी पाऊस सुरू आहे. तर आणि मला एक अजून एक सांगायचं आहे, मी तुमच्यासाठी एक प्रोडक्ट म्हणजे मी सणासाठी एक प्रोडक्ट मागवलं होतं, तर ते प्रोडक्ट मला खूप आवडलं आहे. तर त्या प्रोडक्टची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आहे ना सर्व देतो. आणि हो, तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची राहून गेली की तुमच्या सणा वहिनी प्रेग्नेंट आहेत बघा, त्याच्यामुळे त्यांना हे असे कामं लावलेली आहेत. वॉशिंग मशीन बंद करून ठेवलेली आहे. <laughs> त्यांना म्हटले हातावर धुवायची तुम्ही आता. तर त्याच्यामुळे हे काम वगैरे सुरू आहे त्यांचं. काम म्हणजे एक्सरसाइज. आता मला एवढं काय माहीत नाही, ज्या माझ्या बहिणी आहेत त्यांना सर्व माहीत आहे. अजून मला इन्फॉर्मेशन सांगा की काय काय करावं लागतं, कसं करावं लागतं, काय काळजी घ्यावी लागते. मला काय एवढं काय माहीत नाही, त्याच्यामुळं तुम्ही सर्वजण मला सांगा, कारण तुम्हीच माझी फॅमिली आहे, त्याच्यामुळं मला सांगा सर्वजण. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ते प्रोडक्टबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, तर त्याच्यासाठी कंटिन्यू करा. तोपर्यंत मी कपडे वाळवून घेतो, कारण आता धुतलेले कपडे ते वाळाय मलाच टाकायला लागतात, त्यामुळे मी टाकून घेतो. तर कपडे वगैरे वाळून झालेले आहेत आपले. तर आता सना आंघोळीला गेलेत, मी तर बसलो निवांत. मी म्हटलं बसल्या बसल्या तुम्हाला प्रोडक्टबद्दल माहिती सांगतो. खरं तर 2 प्रोडक्ट दाखवायचे आहेत तुम्हाला, एक आपलं आहे आणि एक तुमच्यासाठी मी रेकमेंडेड केलेलं आहे. याचं काही प्रमोशन वगैरे नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटायचं प्रमोशन वगैरे आहे. मला फक्त काय असे जे काही प्रोडक्ट वगैरे आवडतात ना, मी तुमच्यासोबत शेअर करतो. जसं मागंही मी तुम्हाला प्रोडक्टबद्दल सांगितलं होतं. तर मी असं भरपूर दिवस झालं यूट्यूबला बघत होतो, hair dryer hair dryer hair dryer, Agaro कंपनीचं हेअर ड्रायर मी बघत होतो. तर सणाने पण बघितलं होतं. सणा माझ्या मागं लागल्या, मला म्हटल्या की तुम्ही मला असं असं हेअर ड्रायर मला घ्यायचं आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे. म्हटलं आपण तर काही यूट्यूबर असल्यामुळं आम्ही त्यांना मेल टाकतो. मेल टाकल्यानंतर त्यांना सांगतो, आम्हाला जर चांगलं वाटलं तर आम्ही हे करू. आता मेल टाकलं नाहीतर काही केलं तरी ज्याचे काय त्याचे काय पेमेंट आहे ते आपल्याला द्यावंच लागतं. तर ते पेमेंट वगैरे मी देऊन ते प्रोडक्ट मागवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता जवळजवळ एक महिना होत आला त्या प्रोडक्ट मागवलेला. एक महिना तो सणा ते यूज करत होते. तर आता एक महिन्याचा रिव्ह्यू तुम्हाला मी देणार आहे की तो नक्की कसा आहे, त्याची ऑपरेटिंग सिस्टीम कशी आहे, खरंच त्याचा इफेक्ट आहे का. तर तुम्ही स्वतः सणाच्या तोंडून ऐका. आता ते आंघोळीला गेलेत, आंघोळीवरून आले की ओलेच केस असणार आहेत, त्यावेळेस तुम्ही त्याचा रिव्ह्यू व्हिडिओ बघा. आणि मला तर स्पेशली तो खूप आवडला, कारण हे माझे पण केस हे असे वर होतात ना, माझ्यासारखे जे भाव आहेत ना त्यांचं भरपूर असा आमचा प्रॉब्लेम होतो की पावसामध्ये थोडंसं पाणी पडलं, ओले राहिले केस की नाही स्ट्रेट होत नाही, स्पाईक पडत नाही. आम्ही याला स्पाईक म्हणतो, स्पाईक. तर हा पडत नाही. तर त्याच्यामुळं माझ्या भावांसाठी पण खूप बेस्ट आहे आणि बहिणींसाठी पण खूप बेस्ट प्रोडक्ट आहे. तर तुम्ही सणाच्या तोंडूनच ऐका, सर्व त्याची इन्फॉर्मेशन तेच सांगतील.
नमस्कार मैत्रिणींनो, तर कसे आहात सगळेजण? तर आज आपण खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहोत. तर सोनूदादांचं तुमचं म्हणणं होतं की आपण आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे त्यांच्याविषयी माहिती सांगू आपल्या फॅमिलीला. तर चला आम्ही तुम्हाला प्रोडक्ट दाखवते, किती सुंदर असं प्रोडक्ट आहे माझ्याकडे. पहिले तर मी थोडेसे केस ओले होते माझे, पुसून घेतलेले. त्यानंतर मी आपलं जे कंगवा आहे त्याच्याने थोडेसे केस व्यवस्थित करून घेते. आता थोडंसं कोंब करून घेतलेलं आहे मी, यूज करून दाखवते की यूज कसं करायचं. मैत्रिणींनो, हे आहे अगारो कंपनीचं हेअर व्हॉल्युमायझर ड्रायर. यामध्ये 3 हीट आणि 2 स्पीड कंट्रोल सेटिंग दिलेले आहेत व वर दिसत आहे ते चारकोल इन्फ्ल्यूज ब्रिस्टल आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला जो सरफेस दिसत आहे तो 24 कॅरेट गोल्ड स्टायलिश सरफेस आहे, जो की हीट डिस्ट्रीब्यूट करतो आणि कन्सिस्टंट तुम्हाला रिझल्ट देतो. हे आपल्या केसांना ड्राय तर करतेच, परंतु त्याचसोबत खूप छान स्टाईल सुद्धा करते. इथे तुम्ही बघू शकतात याला वापरणं किती सोपं आहे. आणि याच्यामध्ये अँटी स्टडी प्रॉपर्टीजमुळे आपली स्काल्प बर्न होण्यापासून सुद्धा वाचते. आणि तुमच्या हाताला चटका लागू नये त्यासाठी व्हॅल्युमायझरला अँटी स्कॉट दिलेला आहे, ज्याला तुम्ही पकडून तुमचे हेअर स्ट्रेट करू शकता. याची जी कॉर्ड वायर आहे ती 360 डिग्री मुवमेंट करते, ज्यामुळे आपण खूप इझिली सगळ्या गोष्टी करू शकतो. जे तुमचे वबच्या ठिकाणचे हेअर आहेत ना, त्यामध्ये बघू शकतात किती छान व्हॉल्यूम तयार झाला आहे. त्यामध्ये केस सुद्धा कशी मस्त स्टाईल झालेले आहेत, त्यासोबत यामध्ये शाईन सुद्धा ऍड झाली आहे. आणि मेन म्हणजे या व्हॉल्युमायझर मध्ये लॉनिक टेक्नॉलॉजी असल्यामुळे केसांमध्ये फ्रिझीनेस अजिबात राहत नाही. आणि हा हेअर व्हॉल्युमायझर ऑल टाईप हेअरला चालतो. मग दिसत आहे ना सलून स्टाईल लुक.
तर बघितलं तुम्ही, तर तुम्हाला एक फायनल लुक दाखवतो मॅडमांचा.
हे बघा, केस एकदम असे शायनी शायनी दिसत आहेत,
फ्रीजी पण आहे.
बरोबर ना?
हो, खूप छान असा लुक पण येतो आणि आपले केस असे धुतल्यानंतर वल्ले राहतात, ते आपण सुकू पण शकतो आणि त्याची हेअरस्टाईल पण करू शकतो. खूप छान असा अगारोचं प्रोडक्ट आहे. मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, तिथं जा आणि बघा आणि परचेस करा. खूप छान असं प्रोडक्ट आहे.
तर वाट कसली बघताय, लगेच जावा आणि प्रोडक्ट परचेस करा. त्याचसोबत लगेच आता आपण तुम्हाला तर माहिती आहे बाहेर पाऊस वगैरे चालू आहे, ते तर तुम्हाला सांगितलंच मी. आणि खूप दिवसांनी आम्ही आता व्हिडिओ बनवतोय, अशीच व्हिडिओ आता आधीमध्ये आधीमध्ये येत राहतील, पण आपला रोज रेग्युलर कॉन्टॅक्ट व्हावा त्यासाठी मी थोडीशी एक आयडिया माझ्या डोक्यामध्ये आलेली आहे.
येत आहे
तर त्यासाठी तुम्ही फक्त मला प्रतिसाद द्या, ज्याच्यामध्ये मी म्हणजे आपलं रोज भेटणं होऊ शकतं आणि रोज आपण एकमेकांशी बोलू शकतो. तुम्ही, मी, सना, आपण तिघंजण मिळून असे आपण सहपरिवाराने मस्त बोलू शकतो. तर त्याच्यासाठी मी लवकरच स्टोरी वगैरे टाकेन. तर त्यासाठी तुम्ही फक्त अकाउंटला फॉलो करून ठेवा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. आणि त्याचसोबत मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन प्रोडक्ट, तर दुसरं प्रोडक्ट आहे आपलं स्वतःचं. तर ते प्रोडक्ट काय आहे, तर ते प्रोडक्ट आहे हेअर वॅक्स. आता याच्यामध्ये उलटं दिसत असेल तुम्हाला मी दाखवतो, एकच मिनिट. हे बघा, हे आहे आपलं प्रोडक्ट.
वॅक्स पावडर
तर हे आहे वॅक्स पावडर. तर हे आहे आपलं प्रोडक्ट आणि याचा फायदा तुम्हाला तर कळलंच असेल नावावरून, हेअर रिमूव्हल वॅक्स पावडर.
खूप छान असं प्रोडक्ट आहे. ना पार्लरमध्ये जायची गरज आहे, ना आपल्याला वेळ काढून तिथं म्हणजे आपल्याला स्वतःला पण त्रास होत नाही. सिम्पली आणि सोबत निघून जातं आणि आपल्या स्किनला काही साईड इफेक्ट पण नाही होत. आपण स्वतः लॉन्च करत आहोत आणि आपला स्वतःचा हे प्रोडक्ट आहे. तर तुम्हाला sonyadada करून दाखवतील त्यांच्या स्वतःच्या हातावरती की त्याचा रिझल्ट कसा आहे, तुम्ही बघा आणि परचेस करा. खूप छान असं प्रोडक्ट आहे.
आणि मेन म्हणजे हे हर्बल आहे, त्याच्यामुळे याचा साईड इफेक्ट अजिबात नाही.
नाही,
आता याचा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ म्हणजे मी स्वतःच्या हातावरची केस, आता तुम्हाला दिसत असतील हातावरची केस, डेंजर केस आहेत, आहे का, लय मोठे मोठे केस आहेत, लय मोठे मोठे.
खूप केस आहे, एकदम एकदम मोठे मोठे.
हे वाढवलेत मी कायसाठी, तर तुम्हाला काढून दाखवायसाठी, <laughs> नाहीतर मी याच्यानेच काढतो. तर तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये बघत असाल त्याच्यामध्ये केस वगैरे दिसत नाहीत, मी मुद्दाम वाढवलेले आहेत कारण की तुम्हाला समजावं की जे आम्ही यूज करतो तेच तुम्हाला सांगतो, बरोबर.
हो
त्याच्यामुळे याचा जो रिव्ह्यू व्हिडिओ आहे तो येणार आहे आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरच, म्हणजे शॉर्टच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे रीलमध्ये येईल आणि शॉर्टमध्ये येईल. तर त्याची लिंक तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. दोन्ही लिंक मिळतील. जे इंस्टाग्राम यूज करत नाहीत ते यूट्यूबवरच बघा आणि जे इंस्टाग्राम यूज करतात त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन बघा.
बघ,
तर याचा रिव्ह्यू खूप मस्त असणार आहे आणि तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला खरंच तुम्हाला दिसतोय का इफेक्ट, हे सर्व सांगा. दुसरी गोष्ट, याची प्राइस वगैरे काय आहे ते तुम्हाला त्याच रीलमध्ये समजेल, तर जावा आणि रील बघा. तर
मला तर असं वाटतं की प्राइस याची पण खूप कमी आहे. जसं आम्ही स्वतः पार्लरमध्ये जातो ना, त्यावेळेस आम्ही पैसे देतो, आम्हाला तर 350 रुपये खर्च येतो फक्त हातांसाठी, बरोबर?
हां, किती खर्च येतो तुम्हाला हातांसाठी? फक्त 300 रुपये खर्च.
तर 350 रुपये खर्च होतो, विथ आम्हाला त्रास पण खूप होतो आणि कधी कधी असे बारीक बारीक पिंपल्स पण येतात.
हां,
त्यामुळे मी जेव्हापासून तुम्ही मला हे सांगितलं प्रोडक्ट, त्यापासून मी यूज करते, तर माझ्या स्किनला काहीच साईड इफेक्ट नाही झाला आणि काही त्रास पण नाही होत. जसं आपण पार्लरमध्ये गेल्यावर ते स्किन उडल्या जाते, असं काही त्रास होत नाही.
काहीच होत नाही.
हर्बल आहे, खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे.
हो,
आपण घर बसल्या करू शकतो, ते बी 5 ते 7 मिनिटात. त्याला काही वेळ लागत नाही, काही नाही.
काहीच नाही.
जर समजा एखाद्या वेळेस आपल्याला कुठं अर्जंटली प्रोग्रामला, काही फंक्शनला जायचं आहे, तिथं जाण्यासाठी आपल्याला वेळ होत असेल, मग पार्लरला जावं लागतं. ह्यापेक्षा आपण स्वतः घरी हे प्रोडक्ट यूज करून स्वतः रेडी होऊन मस्तपैकी आपण जाऊ शकतो. तर तुम्ही नक्की परचेस करा आणि प्रोडक्ट यूज करून बघा, खूप छान आहे. आम्ही तेच यूज करतो.
तर त्याचा व्हिडिओ जसं मी सांगितल्याप्रमाणे त्याचा व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर नक्की जावा, नक्की बघा. आणि त्याच्यामध्ये या सर्व म्हणजे जो आपली वॅक्स पावडर आहे त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच व्हिडिओ मिळून जाईल, प्राईस पण आणि इन्फॉर्मेशन पण. तर लगेच जावा, लगेच बघा. आणि तर आज तर पाऊस आहे, त्याच्यामुळे हा ब्लॉग बनवता आला आम्हाला. आज निवांत होतो आम्ही घरी. आज दुपारचं जेवण सणाच्या घरी आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाणार आहे आता मस्तपैकी जेवण वगैरे करायला.
सणाच्या घरी म्हणजे मम्मीच्या इथे, सणाच्या घरी आहे.
हा तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा छोटासा ब्लॉग होता आपला, तर कसा वाटला कमेंट करून सांगा. तर चला आपण इथे व्हिडिओ स्टॉप करूया. तर काय म्हणायचंय,
भेटतो थोड्या वेळात.
भेटतो थोड्या वेळात नाही, भेटू आता नंतर.
<laughs>
चला बाय.
बाय.